जिल्हा परिषद इलेक्शनसाठी पुन्हा एकदा उभे आहात, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव नेहा मी जिजाऊ बाळासाहेब ठाकरे गटाकडून उभी आहे. पहिल्यांदा मी 2012 ते 2017 5 वर्ष जिल्हा परिषद सदस्य होते. पुन्हा एकदा साहेबांनी हा मेला राखीव केला, त्याच्यामुळे त्या गटात मी उभी आहे.
एकंदरीत त्यावेळी जी केलेली कामं होती आणि आताची कामं काय सांगाल?
त्यावेळेस त्याच्यामुळे जे नियोजनबद्ध कामं केलेली आहेत, रस्ते नवीन ते जे नियोजन असतं साखळे असतील किंवा बाकी त्या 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 सुरू केलेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्याहून वेगळं सांगायचं तर 2015 आतापर्यंत मी बँकेवरती संचालक जिल्हा ते सहकार क्षेत्रात पण मी काम करत आहे. फक्त जिल्हा परिषदेच्या माध्यमातून काम करते असं नाही आहे. ते सहकार क्षेत्रात ज्या आमच्या संस्था असतात, संस्था त्यांच्यासाठी पण आम्ही शिबिरे वगैरे घेतो की त्यांना सामुदायिक काही प्रयत्न करायचा. त्यावेळी तुम्ही
पूर्वीच तुम्ही जे 3-4 वर्षापूर्वीची जिल्हा परिषद इलेक्शन आणि आताची इलेक्शन काय फरक सांगाल?
मी जेव्हा 12ला उभी राहिले त्यावेळी मी माने साहेबांची पहिली केलेली कामं, कारण 20-25 वर्षापूर्वी त्यांनी केलेल्या पाणी योजना, रस्ते काही खेडेगावातून त्याच्यावरती अजूनही डांबर पडलेलं नाही. ते जवळजवळ 35 वर्ष त्याच रस्त्याने रहदारी चालू आहे आणि पाणी योजनाही तशाच अजूनही चांगल्या आहेत. म्हणजे त्या पाणी योजनांचं पाणी अजून काही गावातून लोक पित आहेत. त्यामुळे माने साहेबांवरती जो काय त्यांची लोकांची विश्वास आहे आणि आपुलकी आहे लोकांच्या मनात, त्याच्यामुळे मला ते ती निवडणूक सोपी गेली. कारण मी जेव्हा लोकांकडे गेले तेव्हा माने साहेबांचे जे काम होतं तोच माझ्या पुढे
तुम्ही आता एक विधान केलं की त्या टायमाला विकास कामं जे आसू रखडलेली आहेत, आपण पाहतोय आसू रस्त्याची डांबरीकरण केली जातात, त्याला नेमकं जबाबदार कोण, प्रशासन की नेते?
मला नक्की ते काही सांगता येणार.
कारण काय आपण दोन्ही गोष्टी जबाबदार, कारण आपण जर पाहिलं तर आसूतीच कामं आहेत, म्हणजे आज तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताना लोकांचे तेच प्रश्न असतील, रस्ते, पाकाडी, पाणी योजना, त्यापुढे लोकांकडे प्रश्नच काय नसतील, काय सांगाल?
दोन्ही गोष्टी ती जर कामं जर चांगल्या क्वालिटीची असतील, आता जे आपण हे करतो आहोत ते जर चांगल्या क्वालिटीची केली तर पुढे रस्ता आणि पाणी हे पुढची 15 वर्षापर्यंत सुद्धा होणार नाही.
मला एक सांगा, रस्ते, पाकाडी, पाणी सगळेच करतात, आपण वरपासून खालपर्यंत तेच बघत आलोय, पण मुळात या ठिकाणी जे काही रोजगार निर्मिती आहे, कारण आज गावाकडची घरं बंद पडलेली आहेत, बराचसा जो आपल्याकडचा तरुण वर्ग तो मुंबईला गेलेला आहे, त्या तरुणासाठी महिलांसाठी काय करावं?
तरुणांसाठी काय करायचं म्हटलं तर माझे पप्पा मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांनी MIDC सुरू केली होती. पण MIDC मध्ये म्हणावे तशा कारखाने उभे राहिले नाही, छोटे मोठे उद्योग होते, प्रक्रिया उद्योग वगैरे. मी सुद्धा एका प्रक्रिया उद्योगासाठी गेली 15 वर्ष संचालक होते त्याच्यावरती. मी आता त्याच्यासाठी प्रयत्न करत आहे, पण म्हणावं तसं यश येत नाही. म्हणजे पतसंस्थेच्या माध्यमातून गेली 35 वर्ष ते काम करतेच आहे सहकारात, पण प्रक्रिया उद्योगात मला म्हणावं तसं यश येत नाही. जेव्हा असे छोटे मोठे उद्योग किंवा सामुदायिक शेती आणि कारखानदारी वाढेल त्याच वेळी आपला जो तरुणांचा ओढा आहे शहराकडे जाणाऱ्या तो थांबेल. आणि पर्यायाने म्हणजे मी त्याच्यावरती अजून पुढे सांगू इच्छिते की शिक्षक समितीवरती मी जेव्हा होते, आता तर त्यांची शाळा निम्म्यापेक्षा कमी होत आहे, जिल्हा परिषद शाळा बंद पडत आहे.
जिल्हा परिषद बंद पडत.
त्या बंद का पडतात तर लोकसंख्या खेड्यातली कमी झालेली आहे. लोकसंख्या कमी अशासाठी होते की हाताला काम नाही, त्यामुळे तो तरुण आपण नंतर त्यांची शहरात राहण्याची सुद्धा सोय नाही. पण तरुण वर्ग हा शहराकडे का जातोय तर त्याच्या हाताला काम पाहिजे, त्याचं रोजीरोटीचा प्रश्न असतो, पण तिथे मिळाले तर
आपल्या पाहिलं तर जनशक्ती धनशक्ती पूर्वी एक पॅटर्न होता, या ठिकाणी समाजावरती वोटिंग होत होतं. आता जनशक्ती आणि धनशक्तीचा वापर मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते, काय सांगाल?
जनशक्ती तर आम्हाला पुढाऱ्यांना पण नको आहे वापर व्हायला, आम्हाला जनशक्ती हवी आहे. पण माहीत नाही आपल्याला रिझल्ट दिसते, कारण आपण जर नगरपंचायती बघितल्या तर खूप मध्ये गाठ पडले आणि या निवडणुका झालेल्या आहेत. तर खरं तर उत्कृष्ट कामाचा अनुभव असेल, म्हणजे पुढाऱ्यावर जनतेचा नगरपंचायतीचं अतिशय कामाचा चांगला अनुभव असलेले उमेदवार सुद्धा समोर होते, पण त्यांना लोकांनी नाकारलं असंच मी म्हणेन आणि त्यांनी जनशक्तीला स्वीकारलं.
आपला विकासाचा अजेंडा काय?
विकासाचा अजेंडा म्हणजे असा असेल की जे मला आता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे शक्य होईल ते मी करणार आहे. कारण मी काय आमदार किंवा खासदार नाही, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जेवढी कामं करते ते मी करेन, पण तरी सुद्धा ओळखीमुळे किंवा संघटनेच्या माध्यमातून मला हे लोकांसाठी जास्तीत जास्त कामं करते ते मी करेन. पण माझा जास्तीत जास्त काम करण्याचे की बचत गटाच्या माध्यमातून, म्हणजे आता महिला बचत गट आहेत त्यांना व्यवसाय करण्यासाठी मी जास्तीत जास्त काम करणार आहे. बचत गट जे व्यवसाय करतात त्यांना मार्केटिंग नाही आणि त्या मार्केटिंगसाठी माझे प्रयत्न राहतील, त्याच्यासाठी वरती मी भर देईन, कारण एक महिला म्हणून.
मतदारसंघात फिरताना ग्रामस्थांच्या कोणत्या समस्या आपल्याला जाणवतात?
ग्रामस्थांच्या समस्या म्हणजे अजूनही किती विचार झाला ना तरी क्वालिटी चांगली नसल्यामुळे रस्ते आणि पाणी योजना झाल्या तर त्यांना घरापर्यंत पाणी येत नाही, काही अडचणी आहेत, त्याच्यामुळे त्या अजूनही त्या पाणी आणि रस्ते ह्या समस्या त्या पूर्वी होत्या त्या आताही तशाच आहेत.
शिवसेना भाजप युतीची हवा दिसून येते. आपण पाहिलं या ठिकाणी मुंबई महानगरपालिका असो, चिपळूण नगरपालिका असो, आता झालेला नगरपरिषद इलेक्शन असो, एखादी आपली जी हवा जी आहे ती शिवसेना भाजपची आहे. अशा परिस्थितीमध्ये आपला निभाव लागू शकतो का?
शिवसेना भाजपची जरी हवा असली तरी संगमेश्वर तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जो मतदार आहे तो आमच्या बाजूने आहे आणि तो आमच्या बाजूने नक्कीच करू.
मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना मी आवाहन असं करू इच्छिते की जे अनुभवी उमेदवार आहेत, त्यांनी तुमच्यासाठी काम केलेलं आहे, त्यांनी राजकारण बाजूला ठेवून समाजकारण करतात आणि मी तरी स्वतः शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि सहकार क्षेत्रात काम करते. अशा अनुभवी उमेदवारांना जर तुम्ही निवडून दिलं तर आम्ही अजून तुमच्यासाठी काम करू शकतो.
धन्यवाद.
हे काम करत असताना मी मतदारांना एक विनंती करेन की आमचं जे निशाणी आहे ती मशाल आहे, त्या मशालीसमोर बटन दाबून काही कोणी काही जर तुम्हाला उलट सुलट काय चर्चा होत असेल तर त्या बाजूला ठेवा आणि विकासात्मक काम करणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या.
समोरचा उमेदवार तुल्यबल असं म्हटलं जातं, तुल्यबल आहेत असं म्हटलं जातं, कसं पाहता त्या उमेदवाराकडे?
माझ्या समोरचा उमेदवार कुठल्या कुठल्या बाजूने आहे हा मला
रवींद्र माने साहेब आमदार आणि मंत्री होते, त्या काळात त्यांची कामं आजही लोकांच्या आठवणीत आहेत. त्यांच्या कामाचा तुम्हाला कितपत उपयोग फायदा होऊ शकतो?
मला 100% कारण अजूनही मी म्हटलं ना की त्या जुन्या योजनांचं पाणी भरलेलं आहे. त्याच रस्ते काही ठिकाणी तेच रस्ते आहेत. म्हणजे गोळे म्हणून गाव आहे, त्यांचा जो 30 वर्षापूर्वी झालेला रस्ता आहे ना, त्याच्यावरती त्यांचं.
Okay, thank you.